नमस्कार माझ्या प्रिय गृहिणींनो, आजचा विषय थोडासा वेगळा आणि आजचा व्लॉग देखील थोडासा वेगळा आहे, पण प्रत्येक गृहिणीच्या मनाला भिडणारा हा व्लॉग आहे. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक साधी पण खूप खोल गोष्ट, जी प्रत्येक गृहिणीच्या मनाला स्पर्श करेल. ही गोष्ट आहे त्या स्त्रीची जी केवळ घर सांभाळत नव्हती, तर तिच्या जीवनाला एक नवी दिशा देत होती. चला तर सुरू करूया. गावाच्या एका छोट्याशा घरात होती कविता, एक गृहिणी, साधे जीवन जगणारी, पण मनात मोठे स्वप्न असलेली. तिचं दिवसाचं काम म्हणजे स्वयंपाक, साफसफाई, मुलांची काळजी घेणं आणि घराचा प्रत्येक सदस्य हसत राहावा यासाठी कठोर परिश्रम करणं. तिचं जीवन दिसायला साधं होतं, पण तिच्या मनात एक प्रश्न सतत गुंतत होता. हे घर सांभाळणं म्हणजे माझं संपूर्ण आयुष्य संपवणं आहे का? एक दिवस कविता बाजारात गेली. तिथे तिने एक वृद्ध स्त्री पाहिली. तिच्या डोळ्यात शांतता, तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि तिच्या हातात एक पुस्तक. कविता थोडी थांबली. ती स्त्री म्हणाली, घर हे फक्त भिंती आणि वस्तूंची जागा नाही, ते तुमच्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. जर तुझ्या मनाला पोषण मिळालं तर घरही सुंदर होईल. ही वाक्य कविता चिरंतन तिच्या मनात घर केली. तिनं ठरवलं, फक्त घर सांभाळणं नव्हे, स्वतःला सुधारणं ही तिची खरी जबाबदारी आहे. कविताने स्वतःसाठी वेळ काढायला सुरुवात केली. दररोज 15 मिनिटं वाचन, ध्यान आणि नवीन कौशल्य शिकणं तिचा भाग बनलं. ती सुरुवातीला डगमगली, कारण घराचे काम तिच्या मनात एक मोठं ओझं होतं. पण जसं जसं तिने स्वतःवर काम केलं, तसं तसं तिचं मन आणि आत्मा स्थिर झाला. उदाहरण, कविता दररोज सकाळी ध्यान करते आणि रात्री दिवसभराच्या आठवणी लिहून ठेवते. यामुळे तिचं मन शांत होतं आणि घरात प्रेमाचं वातावरण होतं. कविताच्या या बदलामुळे घरात एक नवा प्रवाह सुरू झाला. ती आता केवळ स्वयंपाक करत नव्हती, ती घराला प्रेम देत होती. संवाद वाढला होता, घरातील वातावरण सौम्य झालं होतं. मुलं आणि पती अधिक प्रेमाने तिच्याकडे पाहू लागले. शिकवण, यातून आपल्याला एकच शिकवण भेटणार आहे, घर सांभाळणं म्हणजे प्रेमाची साधना. जेव्हा आपण घरासाठी मनापासून प्रेम दाखवतो, तेव्हा घर देखील आपल्याला प्रेमाने भरतं. कविता आता केवळ गृहिणी नव्हती, ती एक स्मार्ट गृहिणी बनली होती. तिचं आयुष्य बदललं होतं, कारण तिने घर, स्वतः आणि नात्यांसाठी एकत्र वेळ दिला. ती प्रत्येक दिवशी स्वतःला विचार करत होती, मी आज कसं सुधारू, माझं घर आणि माझं मन कसं सुंदर करू. म्हणजे एक गृहिणी जी घर सांभाळण्याबरोबर स्वतःच्या विकासाकडे लक्ष देते, ती वेळेचं नियोजन करते, स्वतःसाठी वेळ ठेवते आणि नात्यांमध्ये प्रेम वाढवते. ही गोष्ट केवळ कविताची नाही, ती प्रत्येक गृहिणीची आहे. प्रत्येक घरात एक स्मार्ट गृहिणी जन्म घेऊ शकते, जिचं घर एका भिंतीचं नाही, तर प्रेमाचं, संस्काराचं आणि जीवन बदलण्याचं प्रतीक असेल.
जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण प्रत्येक गृहिणी एक स्मार्ट गृहिणी बनण्यास सक्षम आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या माझ्या रुटीनमध्ये मी थोडासा वेगळा विषय इथे मांडला, कारण आपण गृहिणी फक्त घरातील कामांकडेच लक्ष देत राहतो आणि आपण स्मार्ट कसं बनायचं, आपण सगळ्या गोष्टी कशा शिकून घ्यायच्या, फक्त घरकाम हेच आपलं कर्तव्य नाही, तर स्वतःवर लक्ष देणं आणि स्वतःला काहीतरी सुधारणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. कारण आपण स्वतःला खुश ठेवणं ही सुद्धा आपली मोठी जबाबदारी आहे मैत्रिणींनो. त्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करायचे आहे. सगळ्यांसाठी सगळं करतोच, पण स्वतःसाठी सगळं थोडंफार करण्याची गरज आपल्याला नक्कीच आहे. आपण खुश तर आपली घरातील मंडळी खुश, परिवार खुश. गृहिणी म्हणजे घराचे आधारस्तंभ असते, परंतु तिची खरी ताकद तिच्या मनात असते. मनाची शांती हे घर चालवण्यासाठी मोठं साधन आहे. तुम्हाला जेव्हा मानसिक शांतता मिळते तेव्हा घरातही एक नवं वातावरण निर्माण होतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज कामाचा ताण घेऊन काम करता तर घरात ताण वाढतो, पण जर तुम्ही मन शांत ठेवता घरात प्रेम आणि स्नेह निर्माण होतो. दररोज त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, दररोज 5 ते 10 मिनिटं ध्यान करण्याची आपल्याला सवय लावायची आहे किंवा आपण प्राणायाम जरी केले तरी देखील आपल्याला आपल्या मनाला स्थिरता आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच मिळते. घर चालवणं म्हणजे वेळेची कला. काम वाटप करून घेतल्यास घर चालवणं सोपं होतं. गृहिणी म्हणून वेळेचं व्यवस्थापन म्हणजे स्वतःची आणि कुटुंबाची गुणवत्ता वाढवणं हे देखील आहे. जर तुम्ही सकाळी 10-15 मिनिटं लिस्ट का तयार केली तर दिवसभर काम सोपं होतं आणि त्या लिस्टनुसार आपण कामं करत जातो. दिवसाची सुरुवात आधीच नियोजित करा. सकाळी कामांची यादी आणि प्राधान्य ठरवा की प्रत्येक काम कसं पूर्ण होईल आणि कोणतं महत्त्वाचं आणि कोणतं कमी महत्त्वाचं हे देखील त्या यादीमध्ये समाविष्ट करून घ्या. घर सांभाळणं म्हणजे स्वतःला विसरू नये. गृहिणी असतानाही आपली ओळख टिकवणं आवश्यक आहे. नवीन कौशल्य शिका, पाककला, हस्तकला, ऑनलाईन कोर्सेस किंवा एखादं नवीन शौक. उदाहरणार्थ, एका गृहिणीने दर महिन्याला एक नवीन कौशल्य शिकणं सुरू केलं आणि तिचं आयुष्य नवा उत्साह मिळाला. तिचं आयुष्य अगदी पलटून गेलं. महिन्या महिन्याला शिकत गेलं तर आपल्या अशा कितीतरी कला आपल्या अंगामध्ये येतील मैत्रिणींनो. दर आठवड्याला किमान एक गोष्ट शिका, हे तुमच्या आत्मविश्वासाला नक्कीच चालना देतं. घर फक्त भिंती आणि वस्तूंची जागा नाही, ते नात्याचं, प्रेमाचं आणि संवादाचं केंद्र असतं. गृहिणी म्हणून तुमचं काम फक्त स्वयंपाक किंवा साफसफाई नाही, तर नात्यांना मजबूत करणं. उदाहरणार्थ, एक साधा तुमचं प्रेम व्यक्त करणारा शब्द कुटुंबात प्रेमाची ऊर्जा वाढवतो. दिवसातून किमान एकदा नात्यामध्ये प्रेम व्यक्त करा. एका गोड शब्दाने, हसण्याने किंवा साध्या हावभावाने देखील आपलं घर आणि घरातील माणसे नक्कीच खुश होतील. स्मार्ट गृहिणी म्हणजे स्वतःची काळजी घेणारी स्त्री. तुमच्या स्वतःच्या मन, शरीर आणि आत्म्यासाठी वेळ देणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःला मजबूत ठेवाल तर तुमचं घर आणि नातेही मजबूत राहील. दररोज किमान 15 ते 20 मिनिटं स्वतःसाठी ठेवा. यामध्ये तुम्ही वाचन करू शकता, संगीत, व्यायाम किंवा साधना काहीही करू शकता. गृहिणीचं जीवन एक सुंदर साधना आहे. घर सांभाळणं ही एक कला आहे. स्मार्ट गृहिणी म्हणजे घर आणि स्वतःच्या विकासाचा संगम आहे. आपल्या घराला सुंदर बनवणं म्हणजे आपल्या मनाला सुंदर बनवणं. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे प्रेम देण्यासाठी, शिकण्यासाठी आणि उन्नतीसाठी. दररोज स्वतःसाठी, कुटुंबासाठी संवाद साधा. हेच तुमच्या घराला आणि जीवनाला खरी शक्ती देतं. जर तुम्हाला हा गोष्टीचा प्रवास आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना, सगळ्या होममेकर्सना माझा सलाम आणि नमस्कार. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.